रील बनवण्यासाठी हल्ली लोक कोणत्याही थराला जायला तयार असतात. या रील्सच्या नादात आतापर्यंत अनेकांनी आपला जीव गमावला आहे. पण त्यातूनही लोक धडा घेताना दिसत नाही. लोक रील्ससाठी कधी स्वतःचा तर कधी इतरांचा जीव देखील धोक्यात टाकायला अजिबात घाबरत नाहीत. यात हल्ली रेल्वे स्थानक, ट्रेनच्या पटरीवरील अगदी बिनधास्तपणे रील व्हिडिओ शूट करत असतात. अशाच प्रकारे एक व्हिडिओ राजस्थानमधून समोर आला आहे, जिथे एक जोडपं सुंदर दृश्य शूट करण्यासाठी म्हणून रेल्वे ब्रिजवर चढतात. तितक्यात समोरून एक पराभव ट्रेन येते. यानंतर पुढे जे काही घडते ते पाहून तुमच्याही काळजाचा ठोका चुकेल. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होत आहे. ही घटना राजस्थानमधील काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोराम घाटात घडली आहे. गोराम घाट पुलावर राहुल नावाचा व्यक्ती आणि त्याची पत्नी जान्हवीबरोबर रील बनवत होता. दोघेही रील बनवण्यात इतके मग्न होते की त्यांना ट्रेन आल्याचेही भान राहिले नाही. यावेळी भरधाव ट्रेन अगदी जवळ आल्यावर त्यांना हॉर्नचा आवाज आला. ज्यानंतर दोघांनी घाबरून एकेचाळीस फूट उंच पुलावरून उडी मारली. मात्र लोको पायलटने इमर्जन्सी ब्रेक लावून ट्रेन थांबवली. ट्रेन येत असल्याचे पाहून दोघे इतके घाबरले की त्यांनी जीव वाचवण्यासाठी पुलावरून उडी मारली. यात दोघेही गंभीर जखमी झाले. मात्र लोको पायलटने हे जोडपे उभे असलेल्या ठिकाणी पोहोचण्यापूर्वी ट्रेन थांबवली. जोडप्याने उडी मारल्यानंतर लोको पायलट आणि गार्डसह अनेक लोक जोडप्यापर्यंत पोहोचले. जखमी अवस्थेत त्यांना ट्रेनमध्ये चढवले आणि नंतर फलोद स्टेशनवर आणून रुग्णवाहिकेने सिरियारी रुग्णालयात नेण्यात आले. त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याने आता त्यांना उपचारासाठी पालीतील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या घटनेचा भयानक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे. सुदैवाने दोघांचे प्राण वाचले. या भागात मोठ्या संख्येने लोक पर्यटनासाठी येतात. यावेळी फोटो आणि रील्सच्या नादात पर्यटक धोकादायक ठिकाणी पोहोचतात, असे सांगण्यात येत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एस एस स्पोर्ट या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक.